चिरंजीव आणि इकडे विशाल जाधवची कुस्ती लागते. ऋषी देवकाते हात वरती कर. वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीचं पोरग कटरे बंधूंच्या वतीनं कुस्ती लागते. टाचणी पडली तर आवाज होईल एवढी शांतता. पुढचे पैलवान आशिफ मुलानी, शेखर दोडके, सचिन ठोंबरे, अभिषेक देवकर दोन टक्के
मनीष पवार आलाय का?
आलेला आहे. देणगीदार सरपंच,
योगेश जाधव, योगेश जाधव.
या ठिकाणी जुने जाणते मल्ल उत्तम पाटील आमनापूर यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य विजयसिंह कदम, उपसरपंच विजयसिंह कदम हे करतील
पहा.
धन्यवाद.
यात्रा कमिटीच्या वतीने.
कुस्ती विजय घोषित का? भानुदासांना काय निर्णय? पंचाचा निर्णय अंतिम आहे, तुम्ही ठरवा.
पवन दुबल क्रांती कुंडल
पवन डोबाल हात वरती कर. पवन डोबाल क्रांती कुंडलचा सुनील मोहितेंचा पट्टा
विरुद्ध मनीष पवार मसुचीवाडी.
राजाराम बापू केंद्र.
कैलासवासी शशिकांत कुंभार यांचे स्मरणार्थ श्री शिवाजी वडार मिस्त्री व शिवाजी कुंभार वायरमन यांच्याकडून वीस हजार रुपयाची कुस्ती आहे.
अगदी बरोबर.
यात्रा कमिटी मार्फत त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अंकुश माळे, अक्षय माळे कुस्त्या चालू आहेत.
तुकाराम माळे आहेत का? तुकाराम माळे,
रणजित म्हटले का? रणजित पाटोळे,
सुहास माळी, सुहास माळी यावर.
रणजित पाटोळे हात वरती कर. सोमनाथ मंडलकर. ही कुस्ती तुकाराम माळे आलेत का? सरपंच साहेब, तुकाराम माळी द्राक्ष बागायतदार आलेत का?